हाँ,
आगे रोक दिए, नहीं जा पाएंगे आज।
नहीं जा पाएंगे, रोक दिए ना?
आज रोक दिए, रोक दिए ना आगे। आगे रोक दिया प्रशासन।
कहाँ रोक दिए? हाँ क्या?
वो लड़का आके लौट के आके बता रहा है, ये बता रहा है।
हाँ क्या?
हाँ, रोक दिए हैं अभी।
एवढं पॅक केलंय आणि हे पांघरायला हातरायला आणि ही गाडी, ही दुसरी गाडी आणि मी दोन्ही गाड्यांच्या मध्ये झोपलोय. आणि हे बघू शकताय वाफ येते पूर्ण. अशा पद्धतीनं पब्लिक चाललेलं आहे, तुम्ही बघू शकता प्रयागराजच्या रस्त्याने काय गर्दी असेल तिकडे, काय लेवल असेल तिकडली.
ओके झालं ना?
चला, एक गोष्ट आहे, कंपोजिट देशी अंग्रेजी मदिरा दुकान, एक समान बोर्ड, कलर एकसारखे, सगळं असंच आहे इथं.
दोनशे रुपये डिस्काउंट.
आणि इथं डिस्काउंटमध्ये तुम्हाला कार्यक्रम आहे असं आमचा मित्र म्हणतोय. खरं काय खोटं काय त्यालाच माहिती आहे. चला, आपण तर काय ह्यात नसतो,
नाही मित्र.
घाबरायची गरज नाही. पोलीस सहायता केंद्र, थाना मनगावा, जिल्हा रिवा, मध्य प्रदेश या ठिकाणी आपण खाली वळलेलो आहे आणि सरळ रस्ता जातो आहे तो वाराणसीसाठी आणि इकडे वळत आहे आपण प्रयागराजसाठी. आणि आता जमलेला आहे, आता जमलेला आहे, आता जमलेला आहे.
आता तास झालेले आहे या गोष्टीवर
आम्हाला आता प्रयागराजचा बोर्ड दिसलेला आहे आणि आम्ही खूप एक्सायटेड आहोत, कारण फक्त शंभर किलोमीटर इथून प्रयागराज राहिलेला आहे आणि आम्हाला एवढी उत्सुकता लागलेली आहे पुढचा महाकुंभ पाहण्यासाठी.
आणि सहा तास लागणार आहे.
एकशे चव्वेचाळीस वर्षातून आलेला हा योग शंभर किलोमीटर आहे.
शंभर किलोमीटरला सहा तास लागणार आहे.
काही लोकांचं म्हणणं आहे चार तास लागतील, काहींचं म्हणणं आहे सहा तास लागतील. एवढी प्रचंड गर्दी, अख्खा दक्षिण भारत याच भागातून येतोय, मध्य भारत याच भागातून जाणार आहे, दुसरा कुठलाही मार्ग नाहीये.
मी एका तासात घेऊन जातो.
आपण रिवामधून प्रयागराजकडे चाललेलो आहोत. प्रचंड गर्दी तुम्ही बघू शकता, पण एक्साइटमेंटची लेवल जी आहे खूपच हाय आहे, कारण आम्ही आनंदी आहोत. आम्ही काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्नात आहोत, कारण आमच्या मागच्या चार आणि पुढच्या चार पिढ्यामधून एकदाच हा एकशे चव्वेचाळीस वर्षातून येणारा योग आम्ही पाहणार आहोत. ती संधी देवानं आम्हाला दिलेली आहे आणि त्या संधीचं आम्ही सोनं करत आहोत. आणि प्रयागराज, वाराणसी, कानपूर, लखनौ, रायबरेली आणि अलीगड ही उत्तर प्रदेशमधली शहरं जी आपण फक्त आणि फक्त न्यूजमध्ये किंवा इतिहासाच्या पुस्तकामध्ये, भूगोलाच्या पुस्तकामध्ये वाचत होतो, ती आता दृष्टिक्षेपात आहेत.
धन्यवाद.
सर्वात महत्त्वाचं काय पाहिजे आपल्याला? चला मित्रांनो, पवित्र अशा महाकुंभासाठी प्रयागराजकडे निघालेलो आहोत, परंतु वाटेत थांबलो बायोब्रेकसाठी.
येस.
तर हे कशासाठी लोक येतात हेच कळत नाही. मी काय एक्सप्लेन करत नाही जास्त. हे बघा, हे बघा, हे बघा, काय चाललंय, काय सुरू आहे, काय करताय पब्लिक. हे बघा, सगळं सगळा कार्यक्रम सुरू आहे. हां घ्या, बियर पडली, ब्रिजर पडलंय, ब्रिजरचं कॅन, इकडं बियर, इकडं टंपास, दारूच्या बाटल्या, रस्त्याच्याकडं हायवे हा प्रयागराजला जाणारा. आम्ही थांबलोय, अवघड आहे. असं मस्त मित्रांनो, मोहरीची शेती आहे इथे, हरभरा लावलेला आहे, जवस आहे. जबरदस्त अनुभव आहे हा. रस्त्यावरती आम्ही थांबलो या ठिकाणी, एक नंबर वाटतंय. पंजाबमध्ये गेले, हरियाणा गेल्यासारखी आठवण आहे इथं. कडक मस्त एक नंबर कार्यक्रम. दुपारचे तीन वाजलेत. दोन तीन ढाब्यावरती थांबलो, पण त्यांनी सांगितलं इथं काय जेवणाची व्यवस्था तुम्हाला होणार नाही, खूप गर्दी आहे, तुम्ही पुढं जा. म्हणून आम्ही या ठिकाणी शिवशक्ती ढाबा नावाचा एक ढाबा सापडला आम्हाला. ज्याला विचारलं त्याला मला काही देऊ नको, डाळ राईस फक्त दे, आम्ही आपलं तेवढंच खातो आणि निघतो. कारण येणाऱ्या भाविकांची संख्या खूपच जास्त आहे आणि मागे इथून पुढं मध्य प्रदेश असेल, महाराष्ट्र असेल, कर्नाटक आहे, आंध्र प्रदेश आहे, तेलंगणा आहे, इथून येणारं सगळं भाविक याच एका मार्गाने येत आहे. रस्त्यावरती गर्दी खूप आहे आणि जाम पण आहे. मनानं गाडी घेतली, पण बघूया आता कसं होतं आहे. अर्ध्या तासात आम्ही पोहोचतोय पुढे. इकडची शेती खूपच सुंदर आहे, खूप आवडली आपल्याला. गहू, त्याच्यामध्ये मोहरी लावलेली आहे आणि लांब लांबपर्यंत कुठला डोंगर पठार किंवा असं काही नाही आहे. खूप सुंदर शेती या ठिकाणी आहे. डी पी आहे, ट्रॅक्टर आहे, बाकीच्या गोष्टी, हायवे टच शेती, जबरदस्त मस्त वातावरण आहे इकडलं. लांबपर्यंत बघल तिकडं हेच आहे, हिरवगार ना आपला सनातनी झेंडा बघू शकता. मी काय म्हणतोय, महाराष्ट्राव्यतिरिक्त कोणी कुठे फिरत नाही का हो? देवदर्शन यात्रा करत नाही का? मी भारतभर फिरतो, मलाही दिसतं, पण सगळ्यात जास्त किडा जो आहे ना, बारीक किडा, तो महाराष्ट्रातल्या लोकांना आहे. मस्त. चला आपण यांचं किचन बघूया कसं आहे ते. आपण जिथं जेवलो तिथं हे किचन आहे. मस्तपैकी हे काका बनवत आहेत. खूप गर्दी आहे.
<laughs>
क्यों काका, गर्दी है ना बहुत?
बहुत गर्दी है, आगे रोक दिए, अब नहीं जा पाएंगे आज।
हाँ, नहीं जा पाएंगे, रोक दिए ना?
आज रोक दिए, रोक दिए ना आगे, आगे रोक दिया प्रशासन।
कहाँ रोक दिए? हाँ क्या,
वो लड़का आके लौट के आके बता रहा है, ये बता रहा है।
हाँ क्या?
हाँ, रोक दिए हैं अभी.
कर्नाटकमधून ह्या कडक भाकरी. दादा तुमचं नाव काय? महेश रावांनी आम्हाला कर्नाटकमधल्या भाकरी दिल्या, कडक कडक मस्त. एक नंबर कार्यक्रम आहे मान्या, लय भारी. Thank you thank you. बस बस, धन्यवाद. लय भाकरी दिल्या, आपलं उद्याच भागलं. एच एकवीस, एम एच झिरो चार, एम एच बारा, तेलंगणा, एम एच बारा. खतरनाक कार्यक्रम आहे. कर्नाटक चौदा. आणि ही तमस नदी, ज्याचं पात्र खूप मोठं आहे, मजा येणार आहे. मध्य प्रदेशची सीमा समाप्त होते इथं. प्रयागराज शेहेचाळीस, वाराणसी एकशे अठ्ठावन्न, कानपूर दोनशे सत्तेचाळीस, लखनौ दोनशे एक्केचाळीस, रायबरेली एकशे चौऱ्याहत्तर, अलीगड सहाशे सव्वीस. प्रयागराजच्या अलीकडल्या घाटावरचं फुल असं पार्किंगची व्यवस्था, फुल पॅक, फुल जॅम.
बघू शकता, जोपर्यंत दिसतंय तोपर्यंत पार्किंग आहे, फक्त पार्किंग. इथून नऊ ते दहा किलोमीटर तेंदुआवन पार्किंग, प्रचंड मोठं पार्किंग या ठिकाणी अडवलेलं आहे.
अरे आपला कार्यक्रम करून आत घालायची का आधीच घालायची गाडी?
कुठलीही गाडी जात नाही पुढं, दिसतंय तोपर्यंत पार्किंग आहे आणि फुल जाम आहे सगळीकडे. बघू शकताय, पोलीस कुठलीही गाडी आत जाऊ देत नाहीयेत. त्यांना तरी काय म्हणायचं, त्यांनाही किती प्रचंड लोड आहे. हजारो गाड्या इथं पार्क झाल्यात, हजारो. काही बोलायचं नाही कोणी, जे मिळतंय तसं नदीकडे जायचं. आता माझ्यापासून साडेसात किलोमीटर आरेली घाट आहे, जो संगमवरती आहे या बाजूला, अलीकडल्या बाजूला. आम्ही त्या बाजूला आम्हाला पार्किंग मिळालंय, तिकडून आम्ही जाणार आहोत. आणि आमचं बुकिंग केलेलं होतं आमच्या मित्रांनी तिकडे, पण तिकडे आम्हाला जाताही येत नाहीये. ही अवस्था आहे आमची. जाऊ द्या, जे आहे ते आहे, आनंद आहे, पण पोहोचलोय, पवित्र स्थळावरती पोहोचलोय. बघूया पुढे. थंडी खूप आहे, थंडी खूप आहे, तोंडातून वाफ येते. या पद्धतीने लोक असे पार्किंगमध्ये झोपलेली आहेत. फुल पॅक सगळा कार्यक्रम, जिथं नजर जाते तिथपर्यंत pack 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 pack. ही अवस्था आहे मित्रांनो. दोन्ही बाजूला रस्त्याच्या फक्त फक्त. आणि मला जागा मिळालेली आहे एका ठिकाणी. किती वाजले रे आता रोहित? किती वाजले? अकरा वाजून गेलेत रात्रीच्या. आम्ही एका ठिकाणी पोहोचलेलो आहोत इथे. चला, एवढं पॅक केलंय आणि हे पांघरायला हातरायला, आणि ही गाडी, ही दुसरी गाडी, आणि मी दोन्ही गाड्यांच्या मध्ये झोपलोय. आणि बघू शकताय वाफ येते पूर्ण. चला, कारण आम्हाला जिथं जायचं होतं त्या ठिकाणी आम्ही जाऊ शकलो नाही, म्हणून इथं बाहेर झोपायची वेळ आली. खाली व्यवस्था नाही आहे, अवस्था खराब आहे.